विठ्ठल माऊली भक्त मंडळतर्फे आषाढी एकादशी कार्यक्रम उत्साहात संपन्न. गेल्या एकवीस वर्षापासून श्री विठ्ठल माऊली भक्त मंडळ नाशिक यांच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन सकाळी सहा वाजेपासून श्री विठ्ठल मूर्ती अभिषेक पूजन तसेच दिवसभर भजनाचा कार्यक्रम संपन्न होऊन श्रीराम भजनी मंडळ व श्री गजानन महिला मंडळ पंचवटी यांचे विठ्ठल नामाचा गजर आणि गुर गुणगौरवण्यात संचलित नाशिकमधील एकमेव अनंत विजय शंखनाद पथकसह मान्यवरांच्या हस्ते आरती आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच दुपारी श्री दुर्गा महिला भजनी मंडळ आणि श्रीकृष्ण भजनी मंडळाच्या वतीने भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करून सायंकाळी सहा ते रात्री दहा सुप्रसिद्ध वाद्यवृंद संयोजक अमोल पाळेकर प्रस्तुत कीर्तनाचे रंग विठ्ठलाचे अभंग हा कार्यक्रम विठ्ठल भक्तांसाठी आयोजित करण्यात आला. आषाढी एकादशी कार्यक्रम हा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी श्री विठ्ठल माऊली भक्त मंडळाचे शिवाजी बोंदार्डे, राजेश खरवडे, राजाभाऊ वाघ, सुनील वाघ, संजय गवळी, मनोज ठाकूर, अनिल निळकंठ, बबलू दुसाने, सचिन शेळके, बाळू माळी, सुनील टाक, संजय कदम, शशिकांत कोटळे, भरत शर्मा, गोकुळ देशपांडे, पप्पू वाघ, नंदू शेळके, धीरज छाजेड यांच्यासह औदुंबर भक्त मंडळ कालिका मंदिर भूषण काळे व सहकारी तसेच श्री विठ्ठल माऊली भक्त मंडळाच्या महिला मंडळाच्या वतीने महत्त्वाचे सहकार्य लाभले.
माऊली भक्त मंडळातर्फे हे आमचं एकविसावं वर्ष आहे. यावेळेस आम्ही एक नवीन संकल्पना आणलेली आहे. पन्नास जणांचं शंखनाद पथक यावेळेस आलेलं होतं आणि सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत विविध भजनी मंडळं येऊन आमच्या मंडळाचा शोभा वाढवली त्यांनी आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि ह्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज या विठुरायाला आपण छान असं प्रेमाने आविर्भाव घातलेला आहे.
आज रविवारकरांच्या ह्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे विठ्ठलाचा आज नामगजर ह्या ठिकाणी होतोय. आषाढी एकादशीच्या निमित्ताने भक्तांची इथं अलोट गर्दी लोटलेली आहे आणि ह्या ठिकाणी भक्तिभावाने विठ्ठलाची पूजा करून आरती करण्यात आलेली आहे. माझ्या सर्व नाशिककर भक्तांना मी विनंती करेल की आपण जरूर आज संध्याकाळपर्यंत ह्या रविवार रविवार कारंजाच्या विठ्ठल मंदिराला आपण भेट द्यावी.
सर्व शंखवादकांनी पुढे यायचंय, आपल्याला हाफ सर्कल करायचं आहे.
धन्यवाद.
ग्रुप.
विठ्ठल भक्त माऊली मंडळ हे आमचं एकविसावं वर्ष आहे. ह्या एकविसावं वर्ष आजपर्यंत आम्ही जे काही इथलं स- काम करतो आहे हे धार्मिक आणि याच्याने चालतं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अ, हस्तक्षेप नसतो. आ- एक वीस पंचवीस कार्यकर्ते मिळून हा कार्यक्रम करत असतात. याच्यामध्ये सकाळी सात वाजेपासून भजनी मंडळ, यावर्षी नवीन संकल्पना म्हणजे शंखनाद पथक, तसेच आम्ही चारशे किलोचं खिचडी वाटप हे आता थोड्याच वेळात चालू केलेलं आहे. तरी सर्व भक्तांना विनंती आहे की त्यांनी त्या प्रसादाचा लाभ घ्यावा.
माऊली मित्र मंडळ रविवार कारंजा शिवसेना शाखा गेले अनेक वर्षापासनं, एकवीस वर्षापासनं विठू माऊलीचा आषाढी एकादशीला कार्यक्रम घेतात. देव, देश आणि धर्म या तिन्ही गोष्टीचं पालन या शहरामध्ये कुठलं मंडळ करीत असेल तर एक आदर्श विठू माऊली मित्र मंडळ आहे. साधू संतांच्या हस्ते पूजा, सर्व आमदार खासदारांच्या हस्ते पूजा, सर्वच शहर नाशिक शहरातील सगळ्या मंडळींना या ठिकाणी निमंत्रण केलं जातं. मी मनापासून त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या हातून असंच काम या शहरामध्ये घडत राहो. शुभेच्छा.
चातुर्मासाची आज ही चातुर्मासाची आषाढी एकादशी आहे. या आषाढी एकादशीला ब बरं महाराष्ट्रातून बरेच भाविक लोक पंढरपूरला जातात, पण नाशिकची ही परंपरा आहे. रविवार कारंजा व्यापारी मित्र मंडळाच्या वतीने इथे दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करतात. या कार्यक्रमा एकविसावं वर्ष आहे. इथे भजन, सम- साधू संतांची सेवा आणि नागरिकांना महाप्रसाद वाटप करतात. या पर या व्यापारी लोकांच्या धंद्याला बरकता यावी, यांचं आरोग्य चांगलं राहावं, यांच्या हातून नाशिक नगरीची गाय गरिबाची सेवा व्हावी असे मी प्रभू विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. आणि आरोग्यवान, धनवान, पुत्रवान, बुद्धिवान, शक्तिवान, बलवान हो असे मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते.
नमस्कार. आज आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल माऊली भक्ती मंडळ हिरालाल गल्ली यांच्यातर्फे हा जो सोहळा आयोजित केला आहे त्याला माझ्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी केलं आहे. असंच भक्तिरस समाजामध्ये ओसंडून वाहत राहो आणि सर्वत्र सगळ्या जनतेमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण हो या निमित्ताने मी प्रभूचरणी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो की भरपूर पाऊस पडू दे, आमच्या शेतकऱ्याच्या झोळीमध्ये भरपूर दान पडू दे आणि सगळीकडे शांततेचं निर्व्यसनतेचं वातावरण या ठिकाणी निर्माण होऊ दे अशी मी या निमित्ताने विठ्ठल चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
एकादशीच्या पर्वाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सर्व नेहमी एकत्रित जमत असतो. आमच्या हिरालाल गल्लीचा ग्रुप, सर्व मित्र परिवार आणि सर्व कार्यकर्ते यांच्याकडनं अतिशय सुंदर अशा पद्धतीने आषाढी एकादशी साजरी साजरी केली जाते. आम्ही प्रत्यक्ष पंढरपूरला जाऊ शकत नाही, परंतु इथे आम्हाला पांडुरंगाच्या मूर्तीचं प्रत्यक्ष दर्शन होतं आणि सर्वांना तो आनंद मिळतो पंढरपूरला गेल्याचा.
महिला भजनी मंडळ महिला भजनी मंडळ त्यांचे जे प्रमुख असतील त्यांनी कृपया स्टेजवर याची व्यवस्था करावी. महिला भजनी
त्याबद्दल सर्व हिरालाल गल्लीच्या ग्रुपला सर्वांना मनापासून शुभेच्छा आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा.
महिला भजनी पथक त्यांच्या ज्या प्रमुख असतील त्यांनी कृपया स्टेजवर येण्याची व्यवस्था करावी.
धन्यवाद.
नमस्कार. विठ्ठल माऊली भक्त मंडळाच्या या नयनरम्य सोहळ्यामध्ये सगळ्यांचंच स्वागत. मी या आजच्या कार्यक्रमाची निवेदिका सौ शिल्पा फासे. सकाळपासूनच नैविन्याने पूर्ण आणि वैविध्याने पूर्ण भक्तिमय असं वातावरण इथे आहे आणि भक्तीचा हा ओघ जो आहे हा सतत वाढतो आहे आणि या सगळ्या वातावरणामध्ये भजनी मंडळ असतील, शंखनाद पथक असेल, या सगळ्या या अवीट गोडीचं भ भजन इथे झालेलं आहे. आणि त्यालाच संध्याकाळी अमोल पाळेकर प्रस्तुत साद स्वरांची हा कार्यक्रमही या प्रांगणामध्ये होणार आहे. आणि या सगळ्या भक्तिमय वातावरणामध्ये आपण सगळेजण आजची आषाढी एकादशी जी आहे ती साजरी करणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
मी धोपावकर, गजानन गजानन भजनी मंडळ याच्या प्रमुख आहेत सुरेखा जोशी आणि आमचं गजानन भजनी मंडळ नाशिकमधलं नंबर वनचं गटी भजनी मंडळ आहे. त्याचप्रमाणे श्रीराम भजनी मंडळ आणि गजानन भजनी मंडळ असा आमचा आज भजनी मंडळाचा कार्यक्रम आणि विठू माऊलीचा गजर या ठिकाणी झालेला आहे. हो मॅडम. सर्व भक्तांनी याच्यामध्ये अतिशय उत्साहाने भाग घेतला आणि शंखनाद फार सुरेख झाला. धन्यवाद.
आमचे राजाभाऊ दरगोडे हे गेले एकवीस वर्षापासून आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करतात. त्याच्यामध्ये सर्व समाज बांधवांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असतो. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीनं मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम असाच अखंडपणानं चालू राहावा अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार. अनंत विजय शंखनाद पथक. शंख हा आपण नेहमी बघितलेला आहे, आपल्या देवघरामध्ये बघितलेला आहे, पण त्याचं सामूहिक वादन चैत्र पाडव्यापासून अनंत विजय शंखनाद पथकाची स्थापना नाशिकमध्ये झालेली आहे. नाशिकमधलं हे एकमेव शंखनाद पथक आहे. देश, धर्म आणि देव यासाठी शंखनाद करणारे हे पथक आहे. आतापर्यंत आम्ही निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं स्वागत शंखनादानी केलेलं आहे. त्याचबरोबर जगन्नाथ रथयात्रेच्या ठिकाणीही शंखवादन केलेलं आहे. आज आमची शंखवादनाची सेवा या विठू माऊलीच्या चरणी अर्पण केलेली आहे. तर हे आयोजन करणाऱ्या सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार आहेत आणि नाशिककरांना आवाहन आहे, अनंत विजय शंखनाद पथकामध्ये जर आपणही सहभागी होऊ इच्छित असाल तर वीस जुलै दोन हजार चोवीस ही याच्यासाठी शेवटची तारीख आहे. तर आपण नक्कीच सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त संख्येने शंखवादन आपण करूया. शंखवादनाचे आरोग्यासाठी खूप चांगले फायदे आहेत, तर आपण नक्की ह्या अनंत विजय शंखनाद पथक जॉईन करा.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.